हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आजचा व्हिडिओ खूप खास आहे, तो आहे माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी. मग त्या थर्टी प्लस असतील, फोर्टी प्लस असतील, त्या सगळ्यांसाठी आजचा व्हिडिओ होणार आहे. कसं आहे ना, जसं जसं आपलं वय वाढत जातं तसं तसं एजिंग साईन, वाढत्या वयाच्या ज्या खुणा असतात, चिन्ह असतात, मग ती सुरकुत्या येणं, स्क्रीन डा स्किन जी आहे आपली त्वचा जी आहे ती ड्राय पडणं, केस आपले रुक्ष होणं, अशा बरेच चेंजेस आपल्या शरीरामध्ये होत चालतात आणि ते नॅचरल आहे, त्याला आपण रोखू शकत नाही. परंतु हो, आपण जर काळजी घेतली ती नक्कीच आपण त्याला थोडंसं बेटर वेमध्ये हँडल करू शकतो. तर दिवसाची सुरुवात जेव्हा आपण करतो तर आपल्याला घरातल्या कामांचं टेन्शन असतं. उठल्यापासून तर आपल्याला असं वाटतं की बापरे, मला घरातले सगळे कामं करायचे, चहा पाणी नाश्ता, बरेच बरेच कामं असतात. पण मी सांगेल की तुम्ही स्वतःलाही प्राधान्य द्या. आपले जे केस असतात त्यांना मधून मधून आपण ऑइलिंग केलं पाहिजे, मसाज केला पाहिजे, म्हणजे ते छान स्मूथ राहतात. त्यानंतर आपण जेव्हा झोपेतनं उठतो ना तेव्हा आपल्या चेहऱ्यावर पफिनेस आलेला असतो, आपल्या चेहऱ्यावर एक प्रकारची सूज आलेली असते. मे बी सगळ्यांच्या चेहऱ्यावर नसेल, परंतु हो, माझ्या चेहऱ्यावर असते. किंवा सूज असेल तेव्हाच हा प्रकार करायचा असं आहे का, तर तसं बिलकुल नाही. इथे मी माझ्या चेहऱ्यावर अलोवेरा जेल लावलेलं आहे आणि मी जो ग्वाशा येतो, ग्वाशा तुमच्यापैकी सगळ्यांनाच माहीत असेल, एक प्रकारचा स्टोन असतो, त्याच्याने मी माझ्या चेहऱ्याला मसाज करते. त्याच्यामुळे काय होतं, आपल्या चेहऱ्यावरचं ब्लड सर्क्युलेशन फास्ट होतं आणि आपल्या चेहऱ्याची वरची जी त्वचा आहे ती अशी तजेलदार दिसायला हेल्प होते. जेव्हा ब्लड सर्क्युलेशन फास्ट होतं तेव्हा आपला चेहरा डेफिनेटली ग्लो करतो, शाईन करतो. म्हणून ह्या गॉशाने, ह्या स्टोनने मी माझ्या चेहऱ्याला एक पाच मिनटं तरी देऊन छान असा मसाज करून घेते आणि मग मी माझ्या दिवसाची सुरुवात करते. आपलं वय वाढल्यानंतर आपल्या मानेवरची जी त्वचा आहे ती लूज पडायला लागते आणि त्याच्यावरून आपल्या वयाची हे कळून जाते की आपलं वय काय आहे. आपल्याला वय लपवायचं नाही आहे, जसं मी म्हटलं आपल्याला थोडं बेटर दिसण्यासाठी या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. तर मानेवरही आपण मसाज केला पाहिजे, टॅप टॅप करून आपल्या फेसला आपण अशा पद्धतीने मसाज दिला पाहिजे, जेणेकरून ब्लड सर्क्युलेशन छान होईल आणि आपला चेहरा टवटवीत तजेलदार दिसायला नक्कीच हेल्प होईल. तर इथे माझा मसाज करून झालेला आहे. त्यानंतर आपण घाईघाई उभ्या उभ्या घटघट ग्लासभर पाणी घेऊन असं पिऊन घेतो. तर तसं न करता आपण गरम पाणी जर पिलं तर ते आपल्या शरीरासाठी खूप फायदेमंद असतं. गरम पाणी पिल्याने काय होतं, आपला मेटाबॉलिझम जो आहे तो इन्क्रीज होतो, आपली पचनक्रिया सुधारते. म्हणून गरम पाणी किंवा तुम्ही गरम नसेल पिऊ शकत तर कोमट पाणी घ्या किंवा तुम्हाला रूम टेम्परेचरवरचं पाणी प्यायचं असेल तर ते प्या. परंतु अशा पद्धतीने मलासनमध्ये बसून जेव्हा तुम्ही ते पाणी पिता ते पाणी तुमच्या पूर्ण इंटेस्टाईनमध्ये जातं आणि तुमची इंटरनल सिस्टीम क्लीन व्हायला मदत होतं. पाणी पिल्यानंतर तुम्ही अशा थोड्याशा एक्सरसाइज करू शकता जेणेकरून पिलेलं पाणी पूर्ण इंटेस्टाईनमध्ये व्यवस्थितपणे जाईल आणि आपली इंटेस्टाईन क्लीन व्हायला हेल्प होईल. कारण बऱ्याच जणांना पोटांचे त्रास असतात, पोट साफ व्हायचे त्रास असतात. त्यासाठी आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टी केल्या, ताडासनमध्ये असं उभं राहिलो, आपल्या बॉडीला वरती स्ट्रेच केलं तर त्याचे नक्कीच आपल्याला मदत होते. योगा करणं सगळ्यांसाठीच खूप म्हणजे खूप गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. हेल्दी राहण्यासाठी आपण कमीत कमी पंधरा मिनटं तरी सकाळी स्वतःला दिले पाहिजे. बाल्कनीमध्ये किंवा नसेल बाल्कनी, तुमच्या घरामध्ये कुठे शांतपणे बसून आपण पंधरा मिनटं योगा केला पाहिजे. ओमचं उच्चारण केलं पाहिजे. ओमचं किती महत्त्व आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. अशा पद्धतीने दोन्ही हात एकावर एक रब करून त्याच्यामध्ये हीट जनरेट होते. ती हीट आपण अशी अशी आपल्या चेहऱ्याला ते हात असे चेहऱ्यावरून फिरवल्यानंतर इतकं छान वाटतं आणि ते सुद्धा आपलं ब्लड सर्क्युलेशनची हेल्प करायला मदत करतं. त्याचबरोबर कपालभाती हा प्राणायाम देखील आपण केला पाहिजे, जो की आपलं पोटावरची चरबी कमी करायलाही हेल्प करतं आणि आपल्या ऑल ओव्हर हेल्थसाठी कपालभाती प्राणायाम हा चांगला असतो. त्यानंतर तुम्ही भ्रामरी आणि अनुलोम विलोम असे प्राणायाम देखील देखील करू शकता. आणि आजकाल सोशल मीडिया हे इतकं इझी साधन आपल्याला उपलब्ध झालेलं आहे की असं काही नाही की आपल्याला हे सगळं आपण शिकलो तरच येईल. आपल्या प्रत्येकाकडे आजकाल फोन आहे, अँड्रॉइड मोबाईल आहे. सोशल मीडियावर तुम्ही सर्च करा, तुम्हाला हजारो प्राणायामचे व्हिडिओ भेटतील. तिथे बघून तुम्ही ते शिका आणि करा. परंतु प्राणायाम करणं खूप गरजेचं आहे हेल्दी राहण्यासाठी, हेल्दी लाईफ जगण्यासाठी. सूर्यनमस्कार करा, पाच करा, दहा करा, हळूहळू वाढवा, एकवीसपर्यंत तुम्ही सूर्यनमस्कार करू शकता. कारण कसं आहे, आपल्याकडे म्हटलं जातं बघा, हेल्थ is wealth. शरीर शरीर हीच आपली खरी संपत्ती आहे. आपलं जर शरीर चांगलं राहील तरच आपण सगळ्या गोष्टींचा उपभोग घेऊ शकू. म्हणून शरीर चांगलं राहण्यासाठी आपण स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आपण जर फक्त घरातल्यांचीच काळजी घ्यायला लागलो तर मग आपली काळजी कोणी घ्यायची? तर आपण नुसती आपल्या शरीराची इंटरनलच काळजी घ्यायला पाहिजे का? तर अशी नाही, आपण एक्सटर्नलसुद्धा काळजी घेतली पाहिजे. जसं की आपण आपल्या चेहऱ्याची तर काळजी घेतलीच पाहिजे, पण त्याचबरोबर आपण आपल्या हातापायांची देखील काळजी घेतली पाहिजे.
आपल्या हातांना आपण मधून मधून स्क्रब केलं पाहिजे. स्क्रब करण्यासाठी तुम्हाला बाहेरूनच प्रोडक्ट आणले पाहिजे असं काही नाही, तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये कॉफी असते. कॉफीमध्ये तुम्ही थोडीशी साखर टाकून तिच्याने तुम्ही तुमच्या हातांना स्क्रब करू शकता किंवा मग दही बेसन लावून देखील तुम्ही तुमच्या हातांना स्क्रब करू शकता. स्क्रब केल्यानंतर काय होतं, आपल्या त्वचेवर जी डेड स्किन असते ती निघून जायला हेल्प होते आणि आपली त्वचा छान ग्लो करायला लागते. त्याच्यामुळे पूर्ण बॉडीला तसं स्क्रब केलं पाहिजे आणि हातापायांना तर आवर्जून केलं पाहिजे, कारण जेव्हा आपण बाहेर जातो, लोकांमध्ये जातो, तर तेव्हा नुसतं आपल्या चेहऱ्याकडेच नाही बघितलं जात, तर बोलताना आपण हातवारे करतो, आपल्या हातापायांकडे सुद्धा लोकांचं लक्ष जातं. जर आपले पाय खूप खराब असले किंवा आपण अशी एखादी व्यक्ती बस बघितली की जिचे पाय खूप खराब आहे, तर आपल्याला साहजिक वाटतं, बापरे चेहरा तरीचा काय छान आहे, पाय बघा किती घाण आहे. म्हणून आपण आपल्या हातापायांची देखील तेवढीच काळजी घेतली पाहिजे, कारण शेवटी आपलं जसं शरीर आहे त्यातले आपले हात पाय ह्या सगळे आपलेच आहे. म्हणून आपण नुसती चेहऱ्याची काळजी घेऊन चालणार आहे का, तर नाही, आपण आपल्या हातापायांची देखील काळजी घेतली पाहिजे. तुम्ही नसेल तुम्हाला रेग्युलर वेळ मिळत, तुम्ही आठवड्यातनं एकदा म्हणा किंवा पंधरा दिवसातनं एकदा म्हणा, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. हातापायांना अर्धवट असलेली नेलपेंट दिसायला बिलकुल चांगली दिसत नाही. एकतर मग नेलपेंट लावूच नाही, मी या मताची आहे, आणि जर लावली तर ती ज्या वेळेस अर्धवट राहते त्यावेळेस तिला लगेच रिमूव्ह करून टाकायचं. आणि त्याच्यामुळे काय होतं, आपले नेल्स जे आहे ते चांगले दिसतात, चांगले वाटतातही. आणि त्याचबरोबर आपल्या हातापायांना मी जसं म्हटलं तसं स्क्रब केलं पाहिजे, त्यांच्यावरची डेड स्किन काढून टाकली पाहिजे. आणि तुम्ही फायनान्शियली साऊंड असाल तर तुम्ही सलॉनमध्ये जाऊन मेडिकी मेनिक्युअर पेडिक्युअरसुद्धा करू शकता. तर बेसनमध्ये हळद आणि दही कालवून तुम्ही अशा पायाने जर तुमच्या अशा पॅकने जर तुमच्या पायांना मसाज केला, स्क्रब केला तर नक्कीच तुमचे पाय स्वच्छ दिसतील, सुंदर दिसतील आणि स्किनसुद्धा ग्लो करेल. इथे जरा लाईटचा आज खूप इश्यू होत आहे, त्यामुळे खूप अंधारामध्ये माझे हातपाय अजूनच तुम्हाला काळे वाटत असतील, परंतु हो, माझ्या बाथरूममध्ये मी एक डब्बी भरून बेसन आणि हळद करून ठेवलं आहे. जेव्हाही मला असं स्क्रब करायचं असतं त्यावेळेस मी त्याच्यामध्ये रोज वॉटर किंवा दही किंवा दूध टाकून अशा पद्धतीने स्क्रब करते, कारण की माझ्या बाल्कनीच्या बाहेर खूप कन्स्ट्रक्शन चालू चालू आहे आणि खूप धूळ येते, त्याच्यामुळे माझ्या पायांवर खूप धूळ लागत असते खालच्या बाजूने तळपायांना. तर नेहमी अशा पद्धतीने आपण आपल्या हातापायांची देखील काळजी घेतली पाहिजे, ते सुद्धा आपण स्वच्छ ठेवले पाहिजे. आंघोळ झाल्यानंतर मी बघितलेलं आहे बायकांना फटाफट फटाफट टॉवेलने केसांना फटके देता आणि टिकली लावली की झालं, परंतु तसं न करता आपण आपल्या स्किनचं स्किन केअर रुटीन फॉलो केलं पाहिजे. स्किन केअर रुटीन फॉलो केलं पाहिजे म्हणजे काय, आपण आफ्टर ट्वेंटी नाही ट्वेंटी तर ॲटलिस्ट आफ्टर थर्टी तरी आपण आपल्या चेहऱ्याला सिरम अप्लाय केलं पाहिजे. दिवसा जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तुम्ही विटामिन सी सिरमचा वापर करू शकता, जे आपल्या त्वचेसाठी फूडचं काम करतं.
त्यानंतर आपण प्रत्येकाने मॉइश्चरायझर हे अप्लाय केलंच पाहिजे. मॉइश्चरायझर काय करतं, आपल्या त्वचेमध्ये नमी ठेवतं, म्हणजे आपण ज्याला म्हणतो ताजेपणा असं ठेवतो. आपली त्वचा जी आहे चेहऱ्याची ती खूप अशी ड्राय रुखरुखीत होणार नाही किंवा लवकर तिच्यावर सुरकुत्या पडणार नाही. जे एक एज झाल्यानंतर बघा ना, चेहरा असा एकदम निस्तेज वाटायला लागतो, बिलकुल चेहऱ्यावर ग्लो नसतो, चीन स्किनचं जे स्ट्रक्चर आहे ते पण दिसायला बिलकुल बरोबर दिसत नाही. त्यासाठी आपण भरपूर असं मॉइश्चरायझर सकाळ संध्याकाळ लावलं पाहिजे. त्याचबरोबर आपण सनस्क्रीनसुद्धा वि विसरता कामा नये. आपल्याला घरात राहायचं असेल किंवा बाहेर जायचं असेल तरी पण आपण आपल्या चेहऱ्यावर सनस्क्रीन हे लावलंच पाहिजे. S P F fifty sunscreen तुम्ही घेऊन तुमच्या चेहऱ्यावर अप्लाय केलं पाहिजे. असा बिलकुल विचार करायचा नाही की मी तर बाहेर जाणार नाही आहे, मला तर उन्हात जायचं नाही आहे आणि मी का सनस्क्रीन लावू. कारण की आपल्या घरामध्ये सुद्धा दारातनं खिडक्यांमधनं सूर्याची किरणं येतात आणि जी आपल्या स्किनला डॅमेज करू शकता. म्हणून सनस्क्रीन लावणं खूप मस्ट आहे आणि प्रत्येकाने ते लावलंच पाहिजे. ओल्या केसांना कधीच टॉवेलने झपाझप असे झप झपके फटके मारू नये. एकदम शांतपणे आपले केस जे आहे ते टॉवेलने कोरडे करायचे. माझ्याकडे ब्रॉड असा दातांचा कोंब आहे, त्याच्यानेच मी हलक्या हाताने माझ्या केसांचा गुं गुंता जो आहे तो काढून घेते. बरेच लोक सांगतात की ओले केस विंचरू नाही, परंतु कोंब माझा बराच ब्रॉड आहे तर मी तो गुंता जो आहे तो काढून घेते. आणि आपण आपल्या केसांनासुद्धा सीरम अप्लाय केलं पाहिजे, जेणेकरून आपले केस जे आहे ते स्मूथ आणि सिल्की दिसतील. बऱ्याच बायकांचे आपण बघतो बघा, केस जे आहे ते एकदम असे रुक्ष आणि ड्राय झालेले असतात. एखादी लेडीज दिसायला खूप सुंदर असते, पण तिचे केस जर असे खूप ड्राय रुक्ष असले तर ते दिसायला बिलकुल चांगलं दिसत नाही आणि तिच्या सौंदर्यामध्ये तो एक मोठा रोडा असतो असं मी म्हणेल. म्हणून आपण आपल्या केसांची देखील काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर आपल्या कानांमध्ये सुद्धा आपण स्वच्छता ठेवली पाहिजे कानांची सुद्धा. मी रोज आंघोळीनंतर इयरबड काना कानामध्ये टाकून इयर साफ करते, माझे कान साफ करते. कानसुद्धा साफ करणं खूप गरजेचं आहे. आपण एखाद्या पब्लिक प्लेसमध्ये गेलो, आजूबाजू बसलेल्या लोकांना आपले कान दिसले आणि जर स्वच्छ नसले तर ते किती घाण वाटेल, त्यांना काय वाटेल की ही व्यक्ती किती घाणेरडी आहे. प्रश्न तो पण नाही आहे. आपण आपलं संपूर्ण शरीर हे स्वच्छ ठेवलं पाहिजे, संपूर्ण शरीराची आपण काळजी घेतली पाहिजे. त्या त्याचबरोबर आपण डिओड्रंटचा सुद्धा वापर केला पाहिजे, कारण कोई कारण की स्वेटिंग होतं आणि बऱ्याच जणांना आता ते नॅचरल असतं, त्याला आपण काही करू शकत नाही. ॲक्च्युली ही गोष्ट मी जिममध्ये ऑब्झर्व करते की बऱ्याच जणांना घाम आल्यानंतर एक असा एकदम विचित्र उग्र असा वास येतो, जे की खूप घाण वाटतं. म्हणजे खूप घाम आलेली व्यक्ती आपल्या शेजारून जरी गेली तरी तो वास इतका खराब असतो, म्हणून डिओड्रंट वापरला पाहिजे.
त्याचबरोबर आपण आपल्या दिवसाची सुरुवात एखाद्या हेल्दी ड्रिंकने घेतली पाहिजे. इथे मी आवळा ज्यूस आणि चिया सीड भिजवलेले त्यात टाकले. आवळा ज्यूसमध्ये खूप सगळं विटामिन सी आहे आणि चिया सीड आपल्या शरीरासाठी खूप चांगले आहे. चिया सीडचे खूप सगळे फायदे आहे, त्याच्यावर स्पेशल असा एक व्हिडिओ बनवू शकतो. परंतु दिवसाची सुरुवात आपण चहा कॉफीने न करता एखाद्या हेल्दी ड्रिंकने केली पाहिजे, जसे की मी आवळा ज्यूस आणि चिया सीडच्या ड्रिंकने करत आहे. जरुरी नाही की घरामध्ये सगळ्यांना नाश्त्यासाठी जे बनवलं तेच आपण खाल्लं पाहिजे. प्रत्येकाची चॉईस ही वेगळी असते. आपण आपल्याला स्वतःला सुद्धा प्राधान्य दिलं पाहिजे. ड्राय ड्रायफ्रूट आपल्या नाश्त्यामध्ये असले पाहिजे. चार पाच काजू, चार पाच बदाम आपण दररोज रात्री भिजवून खाल्ले पाहिजे. त्याचबरोबर मी इथे रागीचा बनवलेला लाडू, ज्याच्यामध्ये सगळे सीड्स, ड्रायफ्रूट्स, घी, गूळ, खजूर वापरलेला आहे, असा हेल्दी ब्रेकफास्ट आपण केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला दिवसभर एनर्जी मिळते. त्यानंतर आपण रोज व्यायाम देखील केला पाहिजे. व्यायाम करणं खूप म्हणजे खूप गरजेचं असतं आपल्या शरीराला. बऱ्याच बायका काय विचार करता माहिती आहे का, आता माझं वय झालं, आता काय करायचं आहे, मला बारीक होऊन काय करायचं आहे, व्यायाम करून काय करायचं आहे. परंतु असं नाही, उलटं जेव्हा तुमचं वय वाढतं तेव्हा तुम्ही अजून जास्त काळजी घेतली पाहिजे. आपण बघतो आजाराला इतर इतर ठिकाणी किती लोकं म्हणजे असे त्रस्त झालेले असतात, दवाखान्याला किती पैसा लागतो. पैसा लागतो तो तर एक भाग वेगळाच आहे, परंतु घरातल्या इतर लोकांचे पण किती हाल होतात. एक व्यक्ती दवाखान्यात असते पण बाकीच्यांचे सुद्धा किती हाल होतात आणि वेगवेगळे आजार निघाले आहे. त्याच्यामुळे आपल्याला कुठला आजार लागू नये याच्यासाठी आपण वेळेवरच जर काळजी घेतली, व्यायाम केला तर नक्कीच ते आपल्यासाठी पण आणि इतरांसाठी पण फायद्याचं असतं. आणि age is just a number. वय हा कुठल्याच गोष्टीसाठी असा हे नसतं की आता ह्या वयात काय करायचं बुवा. मी ही गोष्ट बिलकुल मानत नाही आणि मी बिलकुल असं मानत नाही की आता मी लवकरच फोर्टी नाईनची कंप्लीट होणार आहे आणि मला काय करायचं हे सगळं करून, असं मी बिलकुल विचार करत नाही आणि तुम्हीसुद्धा करू नका असंच मी म्हणाल. तुम्हाला जिमला जाणं शक्य नसेल तुम्ही योगा करा, योगा करणं शक्य नसेल तर तुम्ही सिम्पल वॉक करा, परंतु तुम्ही व्यायाम करा हेच मी तुम्हाला आवर्जून सांगेल, कारण की ते हेल्दी राहण्यासाठी खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. आपल्या शरीराची आपण जर काळजी घेतली तरच आपण निरोगी राहू शकतो. पुढे जाऊन आपले जेव्हा वय वाढतं तेव्हा आपल्याला शरीरामध्ये सगळ्या गोष्टी कमी कमी व्हायला लागतात आणि त्याच्यापासूनच अनेक आजार उद्भवतात, अनेक डेफिशियन्सी होतात आपल्याला. म्हणून आपण हेल्दी खाल्लं, व्यायाम केला, भरपूर पाणी पिलं तर आपण ह्या सगळ्या त्रासापासून वाचू शकतो. म्हणून मी तुम्हाला सांगेल की तुम्हीसुद्धा साधी मॅट घेऊन तुम्ही घरामध्ये फ्लोअर एक्सरसाइज करू शकता. जसं मी सांगितलं की सोशल मीडिया थ्रू तुम्ही कसे व्यायाम करायचे, कशी एक्सरसाइज करायचे, सगळं नॉलेज तुम्हाला सोशल मीडियावर मिळणार आहे. तिथे बघून बघून करा, परंतु व्यायाम करा. नाही तुम्हाला व्यायाम करायचे नाही, वेट ट्रेनिंग करायची, तर तुम्ही साधं जसं मी म्हटलं तुम्ही चालायला गेले तरी चालेल किंवा तुमच्या आजूबाजू कुठे जिम असेल, जिममध्ये जाऊन तुम्ही तीस मिनटं फक्त स्लो जिमवर वॉक केला, ट्रेड ट्रेडमिलवर वॉक केला तरी तो सुद्धा तुमच्यासाठी खूप फायद्याचा होणार आहे. निरोगी राहण्यासाठी तुम्हाला व्यायाम करणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. मी पुन्हा पुन्हा एकच सांगेल की बिलकुल असा विचार करायचा नाही माझं वय झालं आणि मला गरज नाही. स्ट्रेंथ ट्रेनिंग करणंसुद्धा खूप गरजेचं आहे. म्हणजे वेट घेऊन व्यायाम करणं म्हणजे काय होतं, पुढे जाऊन आपल्याला चालताना गुडघेदुखी हा त्रास होणार नाही किंवा कुठलीही वस्तू उचलायला गेल्यानंतर चमक भरणं, कळ निघणं किंवा कुठली वस्तू उचलताना त्रास होणं, हे सगळे त्रास आपल्याला झाले नाही पाहिजे. आपण स्ट्रॉंग राहिलो पाहिजे. त्याच्यासाठी आपण वेट ट्रेनिंग करणंसुद्धा तितकंच गरजेचं असतं. म्हणून वेट ट्रेनिंग देखील केलीच पाहिजे. त्याचबरोबर आपण दिवसभरामध्ये कमीत कमी अडीच ते साडेतीन लिटर पाणी हे पिलं पाहिजे. बऱ्याच बायका म्हणतात की मला तहान लागत नाही. मी सुद्धा बरेच वर्ष अशी म्हणायची, परंतु नाही, तासाभराने आपण एक ग्लास पाणी पिलंच पाहिजे. मिड स्नॅकमध्ये मी इथे फ्रूट घेतले. आपल्या शरीराला फ्रूट्सची खूप गरज असते. माझ्या घरामध्ये आत्ता जे अवेलेबल होतं अनार आणि किवी, ते मी फ्रूट्स इथे घेतलेले आहे. तुम्ही कुठलंही फ्रूट घेऊ शकता, ॲपल घेऊ शकता, बनाना, पपया, जे पण फ्रूट्स तुमच्या घरामध्ये अवेलेबल असेल. दिवसातनं तुम्ही कुठलंही एक फ्रूट तुम्ही खाल्लंच पाहिजे, जे की आपल्या शरीरासाठी खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर जेवणामध्ये प्रोटीन, कार्ब, फायबर, फॅट हे सगळं एकदम प्रमाणात असलं पाहिजे. म्हणजे सगळ्या गोष्टी जेवणातून आपल्या शरीराला भेटल्या पाहिजे. त्याचबरोबर प्रोटीन आपल्या शरीरासाठी खूप गरजेचं आहे आणि जेवणातून पुरेसं प्रोटीन जात नसेल तर आपण प्रोटीन शेक घ्यायला काहीच हरकत नाही. मी प्रोटीन शेक घेते, परंतु तुम्हाला जर नसेल प्रोटीन शेक घ्यायचा खाय घ्यायचा नसेल आणि तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही चिकन, फिश, एग खाऊ शकता. आणि तुम्ही जर व्हेजिटेरियन असेल तर तुम्ही ब्रॉकली, ग्रीन पीस, डाळी, पालक, हिरव्या पालेभाज्या अशा गोष्टी खाऊ शकता, जेणेकरून तुमच्या शरीराची प्रोटीनची जी गरज आहे ती व्यवस्थितपणे संपूर्ण पूर्ण होईल. असं छान राहायचं म्हणजे आपला चेहरा सगळ्यात मेन असतो आणि चेहऱ्याकडे कुणाचंही पटकन लक्ष जातं. आपल्या ॲब्रो जेव्हा वाढतात ते दिसायला बिलकुल चांगलं दिसत नाही किंवा आपल्या हातापायावर वाढलेले केस बिलकुल चांगले दिसत नाही. म्हणून वेळोवेळी महिन्यातनं दोनदा तरी आपण सलॉनमध्ये जाऊन आयब्रोज करून घेतल्या पाहिजे, हातापायांना वॅक्स केलं पाहिजे. आणि मी खरं सांगते तुम्हाला, वॅक्सबद्दल बरेच गैरसमज समज आहे. मी वर्षानुवर्ष वॅक्स करत आले, त्याच्यामुळे माझ्या हातापायांवर जे काही थोडेफार केस होते, हेअर होते, ते सगळे परमनंटली निघून गेलेले आहे. म्हणून ॲब्रो आणि वॅक्स हे केलंच पाहिजे असं मला वाटतं. हे बघा, इथे माझे ॲब्रो झालेले आहे. ॲब्रो केल्यानंतर आपला चेहरा जो आहे तो एकदम छान ॲट्रॅक्टिव्ह वा ॲट्रॅक्टिव्ह वाटायला लागतो. फोरहेडवर हेअर असतील ते रिमूव्ह केले पाहिजे. अपर लिपवर तुमच्या हेअर असतील ते पण तुम्ही रिमूव्ह केले पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला जर पार्लरमध्ये फेशियल वगैरे करणं शक्य नसेल, सलॉनमध्ये जाणं शक्य नसेल, तुम्ही ऑनलाईन ब्लेड्स मागूनही तुम्ही आयब्रोज घरच्या घरी करू शकता. लॉकडाऊनमध्ये दोन तीन वर्ष मी घरीच आयब्रोज करत होते आणि आता सोसायटीमध्ये आहे म्हणून मी जाते सलॉनमध्ये करायला. घरच्या घरी तुम्ही मसूरची डाळ, तिच्यामध्ये दही, चिमूटभर हळद टाकून अशा पद्धतीने चेहऱ्याला फेस पॅक लावू शकता आणि तुमच्या चेहऱ्याचं तुम्ही स्क्रब स्क्रबिंग करू शकता. दहा एक मिनटं हा फेस पॅक चेहऱ्यावर ठेवायचा आणि नंतर चेहरा ओला करून हलक्या हाताने चेहऱ्याला गोल गोल मसाज करायचा सर्क्युलर मोशनमध्ये, ज्याच्याने तुमच्या चेहऱ्यावरची जी स्किन आहे, चेहऱ्याची जी स्किन आहे ती एक्सफोलिएट व्हायला हेल्प होईल आणि खूप छान वाटतं जेव्हा आपण असं काही करतो तेव्हा. नक्कीच ट्राय करून बघा. मसूरच्या डाळीचं लावा किंवा बेसन लावा किंवा दह्याने जरी तुम्ही तुमच्या चेहऱ्याला मसाज केली तरी तुम्हाला तुमच्या चेहऱ्याची स्किन अशी स्मूथ वाटेल आणि ग्लो येईल तुमच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा. तर घरच्या घरी पण तुम्ही हे सगळं करू शकता. नाहीतर असं मार्केटमध्ये शीट मास्क मिळतात बघा आणि डीमार्टमध्ये तर खूप स्वस्त मिळतात चांगल्या चांगल्या ब्रँडचे, मीरा, त्यानंतर गार्नियर, पर्ल असे बऱ्याच ब्रँडचे डीमार्टमध्ये शक्यतो मी बघितले पन्नास रुपयाला फक्त असतात, हंड्रेडला असतात, बाय वन गेट वन असतात. तर अशा पद्धतीने तुम्ही चेम तुमच्या चेहऱ्याला शीट मास्कचा सुद्धा वापर करू शकता. त्याच्याने काय होतं, आपल्या चेहऱ्याला हायड्रेशन मिळतं. कारण आपण सगळ्याच मैत्रिणींना शक्य होत असेल असं नाही की पार्लरमध्ये जाऊन दर महिन्याला हजार दोन हजारच्या ट्रीटमेंट घेणं सगळ्यांना शक्य नाही. ज्यांना शक्य असेल त्यांनी नक्कीच करावं, मी असंच म्हणेल. देवाच्या कृपेने तुमच्याकडे भरपूर पैसा असेल तर तुम्ही सगळ्या ट्रीटमेंट घ्या. परंतु ज्या मैत्रिणींना शक्य नाही, ज्यांच्याकडे पैसा नाही किंवा पैसा आहे तर वेळ नाही, वेळ आहे तर इतर काही कारणामुळे नाही करू शकत, तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा अशा या छोट्या छोट्या गोष्टींचा वापर करून तुम्ही तुमची काळजी घेऊ शकता. ज्या मैत्रिणी यातलं काहीच करत नसेल मी त्यांना आवर्जून सांगेल तुम्ही हे नक्की ट्राय करा. नाही तुम्हाला आठ पंधरा दिवसात तुमच्या स्वतःमध्ये बदल जाणवला तर मला तुम्ही तसं कमेंट करून सांगा. घराबाहेर पडायचं असताना जशा अवतारात आहात तसं कधीच जायचं नाही. कुठे जर आपल्याला बाहेर चार चौघांमध्ये जायचं असेल तर थोडाफार बेसिक मेकअप तरी आपण केलाच पाहिजे, जेणेकरून आपला लुक हा प्रेझेंटेबल वाटला पाहिजे. आपण छान दिसावं, सुंदर दिसावं, आपली कोणी पण तारीफ करावी, आपल्याला कोणी पण असं म्हणावं की अगं तू पन्नासची आहे वाटतच नाही, असं आपल्यापैकी प्रत्येकीलाच वाटत असतं. पण ते केव्हा घडेल, जेव्हा आपण आपल्या स्वतःची काळजी घेऊ तेव्हा. तर आपण ज्या ज्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये मेन्शन केलेल्या आहेत त्या त्या गोष्टींचा तुम्ही बारकाईने विचार केला आणि त्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर नक्कीच तुम्हाला स्वतःच्या पर्सनॅलिटीमध्ये खूप सगळा बदल झालेला घडेल.
बदल घडलेला दिसेल. आणि साधं सिंपल राहण्यात काहीच चुकीचं नाही आहे, परंतु साधं सिंपल जरी तुमचं राहणीमान असेल, तुम्ही जरी साडी वेअर करत असाल, पंजाबी ड्रेस वेअर कसाल वेअर करत असाल, कुठलेही कपडे वेअर करत असाल, परंतु मी असंच सांगेल की स्वतःची काळजी घ्या, छान नाजूक अशी ज्वेलरी वेअर करा, प्रेझेंटेबल राहा, प्रेझेंटेबल दिसा आणि तुमची स्किन जी आहे ती छान अशी कायम ग्लो करत राहो आणि तुमचं आयुष्य जे आहे ते असं सुखमय असो अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये ह्या ज्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहे, आशा करते की तुम्ही नक्कीच त्याचा अवलंब कराल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you.